राज्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर आता चर्चा आहे महापौर कोण बसणार. मुंबई महानगरपालिका सर्वात महत्त्वाची महानगरपालिका आणि या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाने सर्वात जास्त जागा मिळवल्या असल्या तरी मात्र महापौर पदासाठी त्यांना इतरांची आवश्यकता आहेच. मुंबईमधून उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपवण्यासाठी संपूर्ण नगरसेवक फोडले. उद्धव ठाकरे यांचे आमदार, खासदार, पालकमंत्री भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले. मात्र आता उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई असताना उद्धव ठाकरे यांच्याकडे गमावण्यासारखं काहीही नव्हतं. मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रातील आणि मुंबईतील मराठी माणसांनी ठाकरेंच्या पाठीमागे उभं राहणं पसंत केलं. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि ज्या गोष्टीची भाजपला भीती होती अखेर त्या गोष्टीमधून भारतीय जनता पक्षाला शिकायला बरंच काही मिळालं. एकनाथ शिंदे यांनी जर शिवसेना फोडली नसती तर आजही महाराष्ट्रामध्ये ठाकरेंचीच सत्ता असती, हे मात्र तेवढंच सत्य आहे. मात्र भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन याचबरोबर ती पक्ष फोडाफोडीचं राजकारण करत ही सत्ता मिळवली, हेही तेवढं सत्य जनतेला मानावं लागेल. प्रखर मत मांडणं आणि सत्य समोर आणणं हेच पत्रकारितेचं लक्षण आहे. मंडळी, मुंबई अतिशय महत्त्वाची राजधानी महाराष्ट्राची. मराठी माणसाचं अस्तित्व याच मुंबईमधून महाराष्ट्रासाठी बघितलं जातं आणि याच ठिकाणी या ठिकाणी परप्रांती एकवटले आणि भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. महाराष्ट्रातील मराठी मतांमध्ये फुटाफूट झाली. एकनाथ शिंदे यांचे एकोणतीस नगरसेवक, ठाकरे यांचे जवळपास बहात्तर नगरसेवक, काँग्रेसमध्ये महाराष्ट्रातील असलेले नगरसेवक आणि अपक्ष असे पकडता संपूर्ण मराठी मतं ही मराठी माणसाला मिळाली असली तरी मात्र परप्रांतीयांचा लोंढा भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे तसा उभा राहताना दिसतोय. मराठी माणसामध्ये फुटाफूट झाली, मात्र मुंबईमधून या ठिकाणी एक शिकवण आणि धडा मराठी माणसाला मिळाला आहे. भारतीय जनता पक्षाला सत्तेचं राजकारण आणि बेरजेचं राजकारण करत असताना ज्या काही गोष्टी समोर आणल्यात, ज्या काही फोडाफोडी आणि फूट पाडण्याचं राजकारण, फोडा आणि राज्य करा ज्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे, हे मात्र आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे. ठाकरेंकडे तसं गमवण्यासारखं काही नसताना त्यांनी मात्र कमवलेलं आहे. धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदेकडे असताना सुद्धा ठाकरे मात्र मुंबईमध्ये वरचढ ठरलेलं आहे, हे कबूल करावंच लागेल. जरी त्यांची सत्ता कुठे आली नसली तरी मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी आपलं अस्तित्व मुंबईमध्ये आणि मराठी माणसाच्या मनामध्ये असल्याचं दाखवून दिलेलं आहे. मंडळी, मुंबईमध्ये आता महापौर कोण होणार ही बातमी सिगेला पोहोचलेली आहे आणि या चर्चेच्या अंती एकनाथ शिंदेने आपले सर्वच नगरसेवक, जवळपास एकोणतीस नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवलेला आहे. यावरून पुन्हा एकदा राजकारण तापणार आणि त्यात भारतीय जनता पक्ष आणि ठाकरेंचा ट्विस्ट आलेला आहे. कदाचित भाजपला या ठिकाणी महापौर बसवण्यासाठी इतरांची गरज लागणार. त्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या वाक्याने चर्चा आलेली आहे, देवाच्या मनात असेल तर महापौर आपलाच होईल. मंडळी, महापौर कोणाचा होईल हे आपण कमेंटमध्ये करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.